अकोला शहरातून एक धक्कादायक आणि गंभीर प्रकार समोर आला आहे. मलकापूर परिसरात राहणाऱ्या एका नवविवाहित महिलेने सासरच्या कुटुंबाकडून लैंगिक व मानसिक छळ झाल्याचा आरोप करत खदान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी सासरच्या 5 जणांविरोधात विनयभंगासह विविध गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. पीडित महिलेचा आरोप आहे की लग्नानंतर सासरी नांदत असताना सासऱ्यांनी वारंवार वाईट उद्देशाने तिचा विनयभंग केला, तर जेठाकडून अश्लील शेरे आणि अवांछित वर्तन करण्यात आले. पत्नी, सासू आणि जेठाणी यांनी तक्रार न करण्यासाठी दबाव टाकल्याचा आरोपही तिने केला आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे शहरात खळबळ उडाली आहे. अकोला शहरातील मलकापूर परिसरात राहणाऱ्या एका नवविवाहित महिलेने सासरच्या कुटुंबाकडून लैंगिक आणि मानसिक छळ झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणी खदान पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीवरून पोलिसांनी सासरच्या 5 जणांविरोधात विनयभंगासह विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. पीडित महिलेचे लग्न 25 मे 2025 रोजी झाले असून लग्नानंतर ती सासरी नांदत असताना सासरे सुभाष तायडे यांनी वारंवार वाईट उद्देशाने अंगाला स्पर्श करून विनयभंग केल्याचा आरोप तिने तक्रारीत केला आहे. तसेच जेठ शुभम तायडे याने अश्लील शेरे मारणे, त्रासदायक नजर टाकणे आणि अवांछित वर्तन केल्याचेही तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. तक्रारीनुसार पती ऋषभ तायडे याने वडील सांगतील तसेच वागावे लागेल असे म्हणत कोणताही विरोध न केल्याने सासरच्या कृत्यांना अप्रत्यक्ष प्रोत्साहन मिळाल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच सासू व जेठाणी यांनी तक्रार न करण्याचा सल्ला देत तडजोड करण्यासाठी दबाव टाकल्याचेही पीडितेने सांगितले आहे. मानसिक धक्का, सामाजिक बदनामीची भीती आणि कौटुंबिक दबावामुळे तक्रार दाखल करण्यात उशीर झाल्याचे पीडित महिलेने नमूद केले आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास खदान पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत.
मेरा नाम हर्षिता ऋषभ तायड़े है। मेरा पति ऋषभ तायड़े है, इनसे मेरी शादी 25/5/2025 में हुई थी। ये मुझे शादी करके लेकर आए थे और फिर शादी करने के बाद ससुर के छेड़ना शुरू हो गया। ससुर और जेठ सुभाष तायड़े मेरे ससुर और जेठ मेरे शुभम तायड़े, ये दोनों मुझे छेड़ते थे, मुझे मानसिक प्रताड़ना करते थे। मेरे कंधे पे छेड़ना, मेरी पीठ पे छेड़ना और हर जगह हाथ लगाते थे, कंधे पीठ के नीचे। और ये अगर मैं मेरी सास को बताती थी तो सास कहती थी तू तेरे घर से सोना चांदी नहीं लाई है तो तुझे ये सब झेलना पड़ेगा। और मेरी जो जेठानी है शिल्पा तायड़े, उनको बताती थी मैं कि ये सब मेरे को छेड़ रहे हैं, तो वो कहते थे कि देख तुझे खुश रहना है तो तेरे को पापा जी की और तेरे को भाई साहब की सुननी पड़ेगी, मतलब शुभम तायड़े और मेरे ससुर सुभाष तायड़े की सुननी पड़ेगी, तो तू खुश रहेगी, नहीं तो तुझे सब खुशियाँ नहीं मिलेगी। ऐसे करके उन्होंने छेड़ा। और ये चीज़ मैंने मेरे पति को बताने की कोशिश करी तो पति ने भी अपने पापा जी को बता दिया और वो मुझे इंदौर में 30 तारीख को छोड़ के चले गए हैं। आज 2 महीने हो गए हैं, मैं मेरे पापा के घर पे हूँ और मुझे मेरी मानसिक प्रताड़ना से मुझे संतुलन खराब हो गया था। तो मैं इधर आज 2 महीने बाद रिपोर्ट करने आई हूँ। तो मैं चाहती हूँ कि मुझे न्याय मिले पुलिस द्वारा। मैं आज अकोला में खदान पुलिस स्टेशन में रिपोर्ट करने आई हूँ। मैं चाहती हूँ कि मुझे न्याय मिले।
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एका महिलेने तक्रार दिली आहे की तिचं लग्न झाल्याच्या नंतर तिचे सासरे, जेठ यांच्याकडून तिला त्रास झाला. त्याचप्रमाणे तिच्या इतर नातेवाईकांकडून सुद्धा तिला शारीरिक आणि मानसिक तिचा छळ करण्यात आलेला आहे. त्या महिलेनं दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला शारीरिक व मानसिक छळाचे गुन्हे, त्याचप्रकारे विनयभंगाचे सेक्शनचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आमचा पुढील तपास सुरू आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.